कारण मुख्यमंत्री फडणवीसांकडून रणजितसिंह निंबाळकरांची पाठराखण केली गेली आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात निंबाळकरांचा काहीही संबंध नाही असं फडणवीस यांनी म्हटलं. आत्महत्या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक निंबाळकरांचं नाव घुसवण्याचा प्रयत्न झाला असंही त्यांनी म्हटलंय. मृताच्या टोळीवरचं लोणी खाण्याचा विरोधकांचा हा प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी महाविकास आघाडी नेत्यांवरही टीका केली आहे. क्लीन चिट द्यायला फडणवीस तपास अधिकारी झाले का? अंबादास दानवे यांनी आता मुख्यमंत्री फडणवीसांना हा सवाल विचारलाय.
काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही.
तपास अधिकारी मुख्यमंत्री झाले का? मुख्यमंत्र्यांनी तपास केला का या सगळ्या विषयाचा? वाटतं पोलीस यंत्रणा बाहेरचे निष्पक्ष जे करणार काम आहे त्यांना द्या. तिथले लोक तर तुम्हाला क्लीन चिटच देणार. फलटणचे कोणत्याही अधिकाऱ्याला चौकशीला द्या तुम्ही, तो क्लीन चिट देणार. म्हणून बाहेरचा ज्याचा एक चांगलं नाव आहे अशा अधिकाऱ्यांना इथं चौकशी दिली पाहिजे. मगच मगच मुख्यमंत्र्यांनी अशा आपल्या पक्षाच्या पोचलेल्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर क्लीन चिटची भूमिका घ्यावी.